मौजे कोणाळी, तालुका देवणी येथे लोकसहभागातून व लोकनिधीतून गावठाण क्षेत्रातील सर्व स्वच्छता व गावठाण अतिक्रमण दूर करण्यात आले. या प्रसंगी गावातील सरपंच श्री दशरथ साधुराम माने, उपसरपंच रामदास बिरादार व इतर सर्व ग्रामपंचायत सदस्य आणि गावातील सामाजिक कार्यकर्ते धडाडीने व हिरिरीने सहभाग घेऊन ग्रामसभेच्या माध्यमातून ग्रामसभेमध्ये एकमुखाने आणि एक दिलाने, एक मनाने त्यांनी श्रमदान केले आणि आर्थिकसुद्धा सहकार्य केले. यामुळे गावातील पूर्ण घाण जे की वर्षानुवर्ष त्या ठिकाणी साचलेला होता आणि ते काढण्यासाठी खूप लोकांची मागणी होती. लोकांची मागणी लक्षात घेता मी ग्रामपंचायत अधिकारी कोणाळी श्री ईश्वर मुरके, मी लोकांना एकत्रित करून, लोकांना विश्वासात घेऊन हे कार्य यशस्वीरित्या पूर्ण पाडले. यासाठी प्रशासन म्हणून माननीय गट विकास अधिकारी यांनी कागदोपत्री सहकार्य केले. तसेच पोलीस निरीक्षक देवणी श्री डोकेसाहेब यांनी संरक्षण बंदोबस्त देण्यासंदर्भामध्ये उचित कारवाई केली व हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला. सदर ठिकाणी आपण सार्वजनिक व शासकीय कामाकरिता ह्या जागेचा आम्ही वापर करणार आहोत. भविष्यामध्ये तालुका तलाठी सज्जा आपल्याला मंजूर झाल्यामुळं त्या ठिकाणी तलाठी कार्यालय बांधकामाचं नियोजन आहे. सार्वजनिक शौचालय, RO प्लॅन्टचं त्या ठिकाणी आम्ही नियोजन केलेलं आहे आणि नाना नानी पार्क म्हणून आपले ज्येष्ठ नागरिक यांना विरंगुळा कक्ष त्या ठिकाणी करणार आहोत. बालकांसाठी क्रीडा क्षेत्र त्या ठिकाणी करण्यात येणार आहे आणि समारंभासाठी त्या ठिकाणी सभागृह म्हणजे मंगल कार्यालय या ठिकाणी बांधण्याचा सुद्धा आमचा निर्धार आहे. नमस्कार.